पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळालं परंतु सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीसला मराठवाडा भारतामध्ये समाविष्ट झाला मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात महादेव कोळी आणि मल्हार कोळी या दोन जमाती प्रामुख्याने राहतात त्यांचं वास्तव्य बालाघाट पर्वतरांगा नळदुर्गाचा भाग गोदावरी नदीचा दक्षिण भाग असा स्पष्ट समावेश निजाम गॅजेटमध्ये परंतु स्वातंत्र्याच्या अठ्याहत्तर वर्षातही या जमातीला अद्यापपर्यंत न्याय मिळाला नाही मराठवाड्यात सकल आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीने मागणी करण्यात येते की मराठा समाजाप्रमाणे कोळी महादेव कोळी मल्हार जमातीला हैदराबाद गॅजेट लागू करावे अशी मागणी आंदोलन करते चंद्रहास नलमले यांनी केली आहे मी चंद्रहास नलमले मराठवाडा सकल आदिवासी समाजाच्या वतीने आपल्या माध्यमातून मा मा हो त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला निवेदन करत आहे की गेल्या अनेक वर्षापासून महादेवकुळी कोळी हा समाजाचा प्रश्न वेळोवेळी गंभीर होत चालला आहे मागील काळामध्ये आम्ही काँग्रेसच्या राज्यात असताना काँग्रेसच्या सरकारमध्ये आम्हाला जी अपेक्षा होती त्या आम्हाला कधीही सरकारनं दिले नसल्या कारणाने आम्ही दोन हजार चौदामध्ये देता का जाताचा ज्या टायमाला मुख्यमंत्र्यांनी नारा दिला त्या टायमाला आम्ही कोळी समाजाच्या वतीनं आम्ही सर्वजण भाजपच्या पाठीमागे उभा टाकलो आणि भाजपच्या पाठीमागे आमचा प्रश्न सुटेल असं वाटत होतं परंतु आज पंधरा वर्षाचा कालावधी निघून जात असतानासुद्धा देखील ह्या शासनाला महाराष्ट्रातल्या शासनाला आमच्या समाजाची जराही देखील त्या ठिकाणी दया आलेली नाही आणि महादेव पुळी समाज हा वरचेवर आहे त्यांच्या विद्यार्थ्याचं नुकसान होऊ लागलं आहे जातीचे प्रमाणपत्र मागल्या काळात भेटत होते परंतु आज ते देखील असणारं या शासनानं देण्याचं बंद केलं आहे तरी असणारी माझी नम्रतेची विनंती या ठिकाणी शासनाला मी करू इच्छितो की आम्हाला किमान या मराठवाड्यापुरतं जे असणारं हैदराबाद गॅजेट आहे ते गॅजेट लागू करून महादेव मल्हार कोळी समाजाचा न्याय द्यावा ही अशा प्रकारची विनंती या ठिकाणी माध्यमातून मी करत आहे तरी सरकारनं आमच्याकडे गांभीर्यानं जर नाही पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये तीव्र अशा प्रकारचं आंदोलन करणार आहोत मागील दोन हजार चोवीसमध्ये आम्ही अनेक असे आंदोलन केलो आहोत वेगवेगळे आंदोलन केलो आहोत मुंडण आंदोलन केलो आहोत त्या ठिकाणी तशाच प्रकारे गणवत आंदोलन केलं आहोत जनसमाधी आंदोलन केलो आहोत एवढंच नाही तर आम्ही नऊ दिवस अन्न त्या उपोषण अशा प्रकारचं आंदोलन केलो आहोत तर आमचे जातीचे प्रमाणपत्रसुद्धा देखील आम्हाला सुलभतेने द्यायचा शब्द देऊन या सरकारमध्ये आम्हाला सर्टिफिकेट अजूनसुद्धा मिळत नाहीत म्हणून येणाऱ्या काळामध्ये जर आम्हाला ह्या शासनानं हैदराबाद गॅजेट मराठवाड्यापुरतं जर लागू नाही केलं तर आम्ही तीव्र अशा प्रकारचं आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत अशा प्रकारचं मी त्या असणाऱ्या मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो मराठवाड्यामधील होळी महादेव आणि होळी मल्हार या दोन्ही जमातीच्या वतीनं अतिशय नम्रपणे मी निवेदन करतो की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळालं परंतु मराठवाड्याचा जो भाग आहे सध्याचे आठ जिल्हे आणि यापूर्वीचे पाच जिल्हे हा मराठवाड्याचा भाग सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारतात सामील झाला मित्र हो मला सांगायचं आहे अतिशय महत्वाची गोष्ट सांगायचं आहे जसं संघर्ष योद्धा मनोज जरंगे पाटील यांनी या राज्य सरकारला वठणीवर आणून जसं मराठवाड्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करण्याच्या संदर्भात जो शासन निर्णय घेतला आणि त्यांनी गुलाल उधळला त्याच धर्तीवर मला एक नम्र निवेदन करायचं आहे शासनाला की मराठवाडा गॅजेट गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून आम्ही महादेव कोळी कोळी हा जो समाज आहे हा समाज ही जमात मराठवाड्यामध्ये राहते आणि या जमातीलासुद्धा हे गॅजेट लागू करा कारण ज्यावेळेस निजाम सरकारमधील सय्यद सिराज उलहसन हा हायकोर्टाचे जज होते आणि या जजीनीसुद्धा लिहिलेलं आहे की मराठवाड्यामध्ये महादेवपुळी मल्हारपोळी मोठ्या प्रमाणात राहतात नळदुर्गचा भाग जो आहे गोदावरीचा दक्षिण भाग म्हणजे हा उस्मानाबाद लातूर जिल्हा असेल बीड जिल्हा असेल त्याचबरोबर बालाघाट डोंगर या भागात जे छोटे छोटे समूह मग आणि मल्हारकोळीचा या भागात राहतो आणि मूळ उगमस्थान हा या समाजाचं अनुसूचित जमातीमधील महादेव कुळे आणि कुळ्याचं जे मूळ स्थान आहे हे मराठवाडा आहे म्हणून आम्ही पूर्वीपासून आमची मागणी आहे की मराठवाड्याचं जे या स्वतंत्र मराठवाड्यासाठी आम्हाला निजाम गॅजेट लागू करा हैदराबाद गॅजेट लागू करा हे आमची प्रामुख्याने मागणी होती म्हणूनच मित्र हो अतिशय ज्वलंत प्रश्न जर हा उपस्थित केला असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये नमूद करायचं आहे की या भागातील आरक्षणावर या भागातील लोकसंख्येवरच जे मराठवाड्यातल्या आमदार अनेक आमचा लाभ घेतात आणि विशेष महत्त्वाची गोष्ट तर त्याच्यामध्ये सय्यद सिराज उलहसन जे जज आहेत त्याने हे स्पष्टपणे सांगितलेले या भागात मोठ्या प्रमाणात हा समाज आहे आणि या समाजाला न्याय मिळाला पाहिजे या समाजाला सुविधा मिळाल्या पाहिजे जाती ते प्रमाणपत्र मिळालं पाहिजे मधुकर पिचडची नोंद कोळी असताना सुद्धा ट्रायबल एरियामध्ये मधुकर पिछडला साध्या कोळी नोंदीवर अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र मिळतं व्हॅलिडिटी घरपोच मिळते आणि मराठवाड्यातल्या असतील उर्वरित महाराष्ट्रात जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही व्हॅलिडिटी होत नाही जात पडतळण्या समीकड समितीकडून मोठ्या प्रमाणात अन्याय केला जातो किती दिवस शोषण करायचं म्हणून आमची एकच मागणी आहे की यापूर्वी आम्ही अनेक आंदोलनं केलेले आ, या आंदोलनात आम्ही सरकारला सुद्धा मला सांगायचे की सतरा सप्टेंबरला हा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन या मराठवाड्यामध्ये साजरा होतो आणि या या आता सध्या सप्टेंबर महिना आहे आणि या महिन्यामध्ये येत्या सप्टेंबर महिन्यापर्यंत या अनुसूचित जमातीतील कुळी मल्लारकुळी समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करण्यासंदर्भात आमची मागणी आहे ही मागणी शासनानं दखल घ्यावं आणि ही मागणी मान्य नाही झाली तर आम्ही या आठही जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र असं निषेध आंदोलन शासनाचा आम्ही करणार आहोत याची पण गंभीर शासनाने घेण्याची गरज आहे सबस्क्राईब नायकन नेव्हर मिस अन अपडेट